नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, आज आपण sahityaratn लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर संवाद साधणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्राच्या या भूमीमध्ये एक ऑगस्ट एकोणावीसशे वीस रोजी sahityaratn लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म होतो. लहानपणी तुकाराम हे अण्णाभाऊ साठे यांचं नाव होतं. त्यांच्या वडिलांची आर्थिक परिस्थिती अत्यंत गरिबीची होती. त्यांच्या वडिलांकडे मित्रांनो फक्त केवळ वीस गुंठे जमीन होती आणि याच वीस गुंठे जमिनीमध्ये वर्षभर काबाड कष्ट करून जे काही अन्नधान्य पिकणार त्याच्यावर त्यांचा कुटुंबाचा उदरनिर्वाह होत होता. पण या एवढ्याशा जमिनीमध्ये साधारण वर्षभर पुरणार इतकं सुद्धा मित्रांनो त्या ठिकाणी अन्नधान्य पिकायचं नाही. आणि म्हणूनच मित्रांनो अण्णाभाऊंच्या वडिलांना दोर किंवा चराट बनवणं त्याचा व्यवसाय करावा लागायचा. आणि मित्रांनो पुढच्या काळामध्ये अण्णाभाऊंचे वडील दोन पैसे कमवण्यासाठी मुंबईला काम करण्यासाठी जातात. मित्रांनो, अण्णाभाऊ साठे लहानपणापासूनच अत्यंत जिद्दी आणि धाडसी असल्याचं आपल्याला दिसून येतं. आपल्या मित्रांसोबत रानामध्ये जंगलामध्ये फिरायला जाणं, अनेक गावामध्ये जत्रा बघायला जाणं, तमाशा बघायला जाणं, पवाडे ऐकण्यासाठी जाणं, लावणी म्हणणं किंवा आपल्या मित्रांना गोष्टी सांगणं असे अनेक छंद मित्रांनो लहानपणापासूनच अण्णाभाऊंना असल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि मित्रांनो या सर्व छंदांमुळं अण्णाभाऊंचं व्यक्तिमत्व खऱ्या अर्थानं घडलं गेलं. पुढच्या काळामध्ये मित्रांनो अण्णाभाऊंच्या वडिलांनी अण्णाभाऊंचं नाव शाळेमध्ये टाकलं आणि मित्रांनो त्या दिवसापासनं अण्णाभाऊंच्या शिक्षणाला सुरुवात होते. पहिल्या दिवशी अण्णाभाऊ शाळेमध्ये जातात आणि आजपर्यंत स्वतंत्र जीवन जगणाऱ्या अण्णाभाऊंना शाळेमध्ये गेल्यानंतर चार भिंतीच्या आत कोंडल्यासारखं झालं. मित्रांनो, समाजामध्ये त्या काळात जी जातीवादी विषमतावादी परिस्थिती होती त्या विषमतावादी परिस्थितीचं चित्र अण्णाभाऊंना त्या शाळेमध्ये बघायला भेटलं. त्यावेळेस मित्रांनो समाजातील जे काही उच्चवर्णीय समाजातील विद्यार्थी होते ते उच्चवर्णीय समाजातील विद्यार्थी कनिष्ठ समाजातील विद्यार्थ्यांचा साधा स्पर्श सुद्धा आपल्या अंगाला होऊ देत नव्हते. अशी विषमतावादी परिस्थिती मित्रांनो अण्णाभाऊंना त्या शाळेमध्ये बघायला भेटली. अण्णाभाऊंचा शाळेतील पहिला दिवस पूर्ण झाला. दुसऱ्या दिवशी पुन्हा अण्णाभाऊ शाळेमध्ये जातात. दुसऱ्या दिवशी मित्रांनो शाळेतील शिक्षकांनी वर्गातील विद्यार्थ्यांच्या पाट्या चेक करायला सुरुवात केली आणि त्यावेळेस मित्रांनो वर्गातील सर्व विद्यार्थ्यांच्या पाट्या आणि वह्या चेक झाल्या आणि त्यावेळेस सरांचं लक्ष अण्णाभाऊंच्या पाटीकडे जातं. अण्णाभाऊंनी आपल्या पाठीवर एक शब्दसुद्धा लिहिला नव्हता आणि म्हणूनच मित्रांनो त्या सरांना अण्णाभाऊंचा राग येतो. आणि त्यावेळेस मित्रांनो साधारण एक दिवस शाळेमध्ये आलेल्या मुलाला दुसऱ्या दिवशी कसं लगेच लिहिता येणार याचा विचार न करता त्या शिक्षकांनी अण्णाभाऊंना खूप मारलं आणि म्हणूनच मित्रांनो अण्णाभाऊंना सुद्धा त्या सरांचा राग आला. आणि त्याच दिवशी अण्णाभाऊंनी त्या शाळेला रामराम ठोकला आणि आपल्या आयुष्यामध्ये पुन्हा अण्णाभाऊ शाळेत कधी गेलेच नाही.
अण्णाभाऊंच्या वाटेला मित्रांनो फक्त दीड दिवसाचं शालेय शिक्षण आलं, पण दीड दिवस दीड दिवस शालेय शिक्षण घेतलेल्या अण्णाभाऊंनी पुढच्या काळामध्ये आपल्या कर्तृत्वाच्या बळावर मराठी साहित्याच्या इतिहासामध्ये आपल्या कर्तृत्वाच्या बळावर नवा इतिहास खऱ्या अर्थानं निर्माण केला. अण्णाभाऊंनी मित्रांनो आपल्या कर्तृत्वाच्या बळावर मराठी भाषेमध्ये एकूण पस्तीसहून अधिक कादंबऱ्यांची निर्मिती केली. कथा असतील, कादंबऱ्या असतील, लावणी असतील, पवाडे असतील, या सर्व साहित्य क्षेत्रामध्ये अण्णाभाऊंनी खऱ्या अर्थानं आपल्या लेखणीच्या बळावर उत्कृष्ट असं काम केलं. आणि मित्रांनो, अण्णाभाऊंनी जे काही साहित्य निर्माण केलं ते सर्व साहित्य समाजातील घडणाऱ्या वास्तव घटनांवर आधारित असणारं साहित्य होतं. काल्पनिक गोष्टी अण्णाभाऊंनी कधी लिहिल्या नाही, काल्पनिक कथा अण्णाभाऊंना कधी लिहिता आल्या नाही किंवा दुसऱ्या भाषेतील साहित्य वाचून त्याला आपल्या भाषेत भाषांतर करणं असा प्रकारसुद्धा मित्रांनो अण्णाभाऊंनी कधी आपल्या आयुष्यामध्ये केला नाही. आणि मित्रांनो, अण्णाभाऊंच्या या सर्व साहित्याला अनेक पुरस्कार मिळालेले मिळालेले आपल्यांना दिसून येतात. खरं तर मित्रांनो, अण्णाभाऊंनी जी फकीरा नावाची कादंबरी लिहिली, याच कादंबरीला एकोणावीसशे एकसष्ट साली राज्यशासनाचा उत्कृष्ट कादंबरी हा पुरस्कार मिळाला. आणि मित्रांनो, हीच कादंबरी अण्णाभाऊंनी डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर यांच्या झुंजार लेखणीला समर्पित केली. खरं तर मित्रांनो, अण्णाभाऊंचं नाव आपण ज्यावेळेस घेत असतो त्यावेळेस मित्रांनो अण्णाभाऊंचे क्रांतिकारी विचार आपल्या डोळ्यासमोर उभे राहतात. पृथ्वी हे शेषनागाच्या मस्तकावर तरली नसून ती कष्टकरी कामकरी समाजाच्या तळहातावर वसली आहे, असे या देशातील कष्टकरी कामकरी कामगारांचे विचार या देशातील प्रत्येक व्यक्तीला करायला लावणारे अण्णाभाऊंचे विचार आपल्या डोळ्यासमोर खऱ्या अर्थानं उभे राहतात. लहानपणीच मित्रांनो अण्णाभाऊंनी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव ते मुंबईपर्यंत केलेला पायी पायी प्रवास असेल किंवा अण्णाभाऊंनी आपल्या कर्तृत्वाच्या बळावर आणि आपल्या साहित्याच्या बळावर मुंबई तर रशियापर्यंत केलेला प्रवास, या प्रवासाकडे मित्रांनो आपण ज्यावेळेस बघत असतो त्यावेळेस मित्रांनो अण्णाभाऊंच्या वाटेला आलेला संघर्ष आपल्या डोळ्यासमोर खऱ्या अर्थानं उभा राहतो. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती य कायली, अण्णाभाऊंनी आपल्या याच लोकगीताच्या माध्यमातून संयुक्त महाराष्ट्राची चळवळ खऱ्या अर्थानं गाजवली. मित्रांनो, sahityaratn अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनाबद्दल एवढीच माहिती या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एवढाच आशावाद आणि मनपूर्वक धन्यवाद.